रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. याजसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आज तीस एप्रिल रोजी गंगा भागीरथी सिंधुबाई पोपटराव जगताप यांचं देहावसान झालेलं आहे. यांच्या अंत्यविधीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी अंत्यविधीला आलो होतो. आमचे मित्र संजय भाऊ जगताप आणि राजेंद्र भाऊ जगताप यांच्या मातोश्री गंगा भागीरथी सिंधुबाई पोपटराव जगताप यांचा हा अंत्यविधी अंमळनेर येथून आलेले जय मल्हार गोशाळा अँड चॅरिटेबल ट्रस्ट अंमळनेर, तर या चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी अंत्यविधी हा अगदी शेवटच्या अंत्यविधीचे जे काही विधी आहे तो त्या अंत्यविधीच्या सा अगदी शास्त्रोक्त पद्धतीने या ठिकाणी हा अंत्यविधी या ठिकाणी संपन्न झाला. तर आपण ही जी काही अंमळनेर येथून आलेली जी काही जी संस्था आहे का जी अंत्यविधीचा संस्कार अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने करतात, आपण फक्त त्यांना कळवायचं. तर ती माहिती घेण्यासाठी आपण इथं इथं थांबलेलो आहोत. आपण बोलूया त्यांच्याशी. अंमळनेर येथून आलेले जय मल्हार गोशाळा अँड चॅरिटेबल ट्रस्ट अंमळनेर गोशाळा टीम. तर या टीमचे काय नाव आपलं?
नितीन पाटील.
नितीन पाटील हे इथं या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी बोलूया. नितीन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही अंमळनेरहून आलात ना?
हो, आम्ही
तर मला असं विचारायचं आहे का ही जी आपली जी गोशाळा आहे आणि आपली जे काही चॅरिटेबल ट्रस्ट आहे तर हे अशा अंत्यविधीचे सगळे शास्त्रोक्त विधीप्रमाणे तुम्ही करता का?
हो. हो, नेहमी करतो आम्ही.
अच्छा, नेहमी करता का?
याच्यात हो कापूर, गौरी, तूप, रांगोळी हे सगळं आमच्याकडून राहतं. आणि याच्यात जे अबुल बिलप्रमाणे ते जे आपलं पावती ठरते गौशाळ्याची, त्या पावतीने हिशोबाने आम्ही पैसे घेतो.
अच्छा, म्हणजे त्यांचं जे काही गोशाळा आहे तर या गोशाळेची आपण एक पावती करायची आणि नंतर मग ते येताना सगळ्या गौऱ्या वगैरे, तूप आणि त्यातल्या त्यात कापूर आणि चंदन.
हो, आणि आम्ही ज्या नावाने पै पैसे घेतो त्या नावाने गौशाळ्यात दान करतो. आम्ही नोंदणी करतो किती पैसे यांच्याकडून घेतले बुवा.
अच्छा अच्छा अच्छा. हा म्हणजे ज्या
हो, गाईंना चारा वगैरे काही असं हे करतो आम्ही या पैशांनी, जो पैसा जमा होता.
अच्छा अच्छा. थोडक्यात म्हणजे तुम्ही एक पद्धतीने ही गोसेवाच आहे.
हो.
खूप खूप तुमच्या गोसेवेला आमचा प्रणाम आहे कोपरगावकरांचा. तर या आज या वैकुंठवासी गंगा भागीरथी सिंधुबाई पोपटराव जगताप यांचा हा शेवटचा विधी खरं तर सोहळाच म्हणावा लागेल. तर हा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला. तर तुम्ही तुमच्या ट्रस्टच्या वतीने त्या ठिकाणी रांगोळी पण काढलेली आहे का नाही?
हो, सगळं रांगोळी वगैरे.
आणि अतिशय सुंदर असं म्हणजे मरणाचा सुद्धा सोहळा किती दिव्य होऊ शकतो, तर हे आज या जय मल्हार गोशाळा अँड चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपल्याला समजलेलं आहे. कोपरगावमध्ये आज येऊन त्यांनी जो काय या ठिकाणी विधी केला तर अतिशय सुंदर असं खरं तर मरणसुद्धा किती मंगलमय होऊ शकतं आहे का नाही? तसं तर वास्तविक पाहता मरण म्हणजे आपण दुःख समजतो, परंतु महाराज तो शेवट असतो आणि शेवट तो माझा भला बहु गोड झाला किंवा याजसाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिस गोड व्हावा. तर मला असं वाटतं शेवटचा दिवस हा अतिशय गोड झालेला आहे वैकुंठवासी सिंधुबाईंचा. तर पुन्हा एकदा आपण या गोशाळेच्या खरं तर धन्यवाद देऊया का अतिशय सुंदर अशी सेवा तुम्ही करता. तर ही सेवा तुमची अशी चालू राहो. तर मला असं तुम्हाला विचारायचं आहे की तुमच्याशी जर संपर्क करायचा असला तर कसा करायचा?
आमचा मोबाईल नंबर आहे गाडीवरती, काही कार्ड आहेत आमचे, आम्ही कार्ड वाटले, कार्ड वगैरे हर ठिकाणी आम्ही कार्ड वाटतो.
अच्छा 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 अच्छा. तर ज्यांना कोणाला असा शास्त्रोक्त विधी शेवटचा आपल्या वाडवडिलांचा आईवडिलांचा काही करायचा असेल तर त्यांनी या ठिकाणी बघा हे नंबर आहेत, नाना भाऊ धनगर म्हणून त्यांचे नंबर आहेत, ते चालक आहेत.
हे आमचे चा चालक आहेत, ते सुयबू त्यांचे मुलगा आहेत दोघं.
आणि इकडे हां विकी धनगर आणि सुयोग धनगर, तर असे इथं मोबाईल नंबर आहे बघा, तर आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळतील. तर त्याचे स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा ते लिहून घ्या. तर या पद्धतीने आज एक नवीन एक माहिती आम्हाला मिळाली आणि सुंदर असा अंत्यविधी या ठिकाणी तो पाहायला मिळाला. त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने तो अंत्यविधी आम्ही आता स बघितलेला आहे. माझ्याबरोबर माझे मित्र बापूसाहेब इनामके आहेत, तर त्यांनी मला खऱ्या अर्थाने ही माहिती दिली आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की ही माहिती संपूर्ण समाजापर्यंत जायला पाहिजे. अंत्यविधी संपन्न झालेला आहे. बापूराव माझ्यासोबत आहेत. तर बापूराव, तुमच्यामुळं मला ही माहिती मिळाली. तर खरं तर यापूर्वी कोपरगावात हे आले होते का कधी?
हो हो काय मी आता ते मारवाडी समाज जे आहेत या पूर्ण अंत्यविधी हा अ, गायांच्या शेणापासून बनवलेल्या गौऱ्या, हार, फुले हे लोक तिथून घेऊन येतात.
हां,
चंदनाचे म्हटले तर चंदनाच्या लाकडात पण अंत्यविधी करतात. पाहिजे तसं आपण आपल्या माता पित्यांसाठी आपण ही सेवा करू शकतो. हा एक भव्य सोहळा करतात ते हार फुले लावून, असा हा त्यांचा धार्मिक अंत्यविधी असंच म्हणावं लागेल.
आणि शास्त्रोक्त पद्धतीने करतात.
शास्त्रोक्त पद्धतीने करतात. नर्मदे हा
नर्मदे हर, नर्मदे हर. बापूनाना अतिशय सुंदर अशी माहिती तुम्ही दिली. तुम्ही बघत असाल की इथं अगदी सुंदर अशी अगदी रांगोळी काढून आणि या ठिकाणी हा अंत्यविधी संपन्न झालेला आहे. तर हे बघा, रस्त्याने सुद्धा ठिकाणी ते अशी रांगोळी या पद्धतीने काढलेली आहे. आणि मरणाचा सुद्धा किंवा मृत्यूचा सुद्धा सोहळा हा कसा होऊ शकतो, आणि मला असं वाटतं श मनुष्याचा शेवट, आयुष्याचा शेवट हा इतका सुंदर असावा. तर असं या रस्ते देखील त्यांनी रांगोळींनी सजवलेले आहेत आणि ती जे सर्व रांगोळी काढणं वगैरे हे सगळं ते करतात. गौऱ्यासुद्धा ज्या वापरतात त्या वापरल्या त्यांनी, तर त्या गौऱ्यासुद्धा गाईच्या शेणाच्या आहेत, रानगौरी ते वापरतात.
गाईच्या शेण.
तर गावरान गाईच्या शेणापासून बनवलेली जी गौरी, संपूर्ण त्या गौरीमध्ये आणि चंदनामध्ये, लाकडा चंदनाच्या लाकडामध्ये ते या ठिकाणी संपूर्ण अंत्यविधी करतात.
गावरान गाई.
तर अशी ही माहिती आपल्या Surase Maharaj चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आपणा सर्वांना देण्याचा मी प्रयत्न क करतोय. तर आपणा सर्वांना पुन्हा एकदा बाळकृष्ण महाराज सुराशे, अ, सर्वांना एकदा मी रामकृष्ण हरी करतो. ओम साईराम, रामकृष्ण हरी.